हे बघा, एवढं धुकं पडलंय, पण एवढ्या धुक्यातून एवढ्या थंडीतून गुरं सुटली बघा. काय करणार म्हातारे कोतारे, गुरं तर सोडायलाच लागणार ना. आणि पर्यावर कपडे धुण्याचा आवाज पण येतोय तुम्हाला. बघा किती धुकं पडलंय, एवढी थंडी आहे. आणि आमच्या इथे ना दोन चार दिवस झाले पाणीच नाही आहे, लाईट नसल्यामुळे. कुठेतरी काहीतरी फांदी पडली असणार वायरीवर. ही बघा धुक्यामुळे ती दिसत पण नाही आहे कपडे धुते ती बघा. ही बघा आहे ना. अ काकू आहे, थंडी बिंडी लागते का नाही तुला? हे बघा लागते, काय करणार बोलते, पाणी नाही ना. हे बघा, हे बघा गुरं पाणी पितात आहेत. आणि हे समोरच माझं घर आहे. हे बघा मी दाखवते तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये, आता पण दाखवते. हे बघा, आणि पर्याच्या पाण्यामुळे काय वर धुकं जमा झालंय, बापरे. हे बघा गुरं आपली सोडलेली आहेत, ती गुरं पण दिसत नाही बघ धुक्यामुळे, आहे ना काकू? हं. तू काय बरी बाय आपली थंडीमध्ये आलीस कपडे धुवायला. थंडी बिंडी लागते की नाही?
लागते तर, पाऊस नाही म्हणून, लाईट नाही म्हणून पाणी नाही.
अच्छा, म्हणून पर्यावर आली कपडे धुवायला.
होय, मग काय करणार, थंडी लागून करायचं काय?
हं. मग आता पाणी नाही दोन तीन दिवस झाले, आता दहा अकरा वाजेपर्यंत लाईन लागेल इकडे, नाही?
हम्म.
मग काय करणार? आमच्या इथे कोकणामध्ये असंच हो, लाईट नसली की पाणी नाही. पावसातनं तर फांद्या पडतात तर पडतात, आता पण पडतात, असं वारा सुटला की, होय की नाही ग?
होय.
मग तर नशीब आपल्याला इकडे हा इथे सोय पाण्याची, म्हणून साठी येतात इकडे कपडे धुवायला. वाहतं पाणी आहे म्हणून काय वाटत नाही, घाणीचं पाणी सगळं निघून जातं. हे बघा असं साबणाचं पाणी जमा राहत नाही, सगळी गुरं ढोरं पाणी पितात. आता सगळीच गुरं तिथे पितात आहेत पाणी. हे बघा सुंदर निसर्ग, छान एकदम. मग मला हेच कमाल वाटते काकू, आता दहा वाजायला आले तरी पण हे धुकं काय कमी होत नाही बघ.
मग अगं पावसासारखं रस्त्याला बघ पाणी, इथं इथं बघ पाणी, पाणी नुसतं झालेलं आहे.
रस्त्याला म्हणजे तू तिकडनं आलीस तर पाणी तिकडं आहे बघ.
होय.
मग ते धु दवीचं पाणी रस्त्यावरती सगळं गवत वगैरे सगळं ओलं झालेलं आहे बघा. काय करणार ह्याच्यातनं, कशी लोक कामाला जाणार ग? स्वेटर स्वेटर घालून शेतात कामाला जाणार.
होय ना, काय करायचं?
<laughs>
हा. कामाला जायला पाहिजे तर जायला पाहिजे, करायला पाहिजे तर करायला पाहिजे.
हो, ते तर झालंच. नाही केलं तर आपल्याला मिळणार नाही.
मिळणार नाही.
मग म्हणून आता तू कपडे धुवून जाणार का शेतावर?
होय.
काय करणार, थंडी वारा असू दे काय असू दे, शेतीची कामं ही करावीच लागणार. नाही तर भाकरीचा तुकडा कसा मिळेल? पण काय भलतीच थंडी. स्वेटर घालून जातील आता वाटते, आता कानपट्ट्या बांधून जातील.
हो.
<laughs> मित्रांनो, कसं वाटतंय बघा, एकदम मस्त कोकणामध्ये. हा सुंदर निसर्ग आणि खुली हवा, मोकळी जागा आणि हवं तसं फिरा, मस्त निसर्गाची मजा घ्या. किती छान वाटतंय बघा. अच्छा, थंडी लागते काय म्हणून आपटाला कंटाळा आलाय?
मग हो.
हो, म्हणजे हातपाय आपले आकडतात ना. बघा एवढी तिला थंडी लागते बिचारीला. मला आपटाला पण होत नाही म्हणते, पण काय करणार. तुम्हाला मी सांगायची मागच्या व्हिडिओमध्ये की गुरं सुटली की त्यांच्या वाटली वाटले बगले असतात, पण तुम्हाला सांगू आता एक पण पक्षी झाडावरनं उठलेला नाही आहे बघा, एक पक्षी दिसत नाही आहे बघा. नाही चिमणी ना बुलबुल ना बगले, काहीच नाही बघा. मला वाटते ते सुद्धा आपल्या घरट्यातनं बाहेर निघालेलेच नाहीत वाटते. आपली गुरं सोडला नाही आहे म्हणून साठी चारा खातात आहेत, पाणी पितात आहेत. वा, सुंदर निसर्ग मला खूप आवडतं खरंच, काय सांगू तुम्हाला. माझ्या ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा मित्रांनो. आणि ही बाई बघा एवढी थंडीतनं वाऱ्या ह्याच्यातनं आली आहे, कपडे धुते, हिच्यासाठी नक्की लाईक करा. ही आमची काकू आहे आमच्या वाडीतली. धन्यवाद.